Hulbatte colony, Shahapur, Belgaum येथील श्री महालक्ष्मी मंदिराजवळील सार्थक शिरीष चिंचणेकर यांच्या निवासस्थानी यंदाच्या गणेशोत्सवात छत्रपती शिवराय यांच्या सिंधुदुर्ग किल्ल्याच्या प्रतिकृतीचा देखावा साकारण्यात आला आहे. या देखाव्यात छत्रपती संभाजी महाराज हे आपल्या नावेतून श्री गणेशाची मूर्ती गडावर घेऊन जात असतानाचा प्रसंग अत्यंत आकर्षक आणि सजीवरित्या साकारण्यात आला आहे. चिंचणेकर यांच्या घरी 7 दिवसासाठी गणपती बाप्पा विराजमान असणार असून 7व्या दिवशी गौरी विसर्जनापर्यंत परिसरातील सर्व भक्तांना गणेशाचे दर्शन आणि सदर देखावा पाहता येणार आहे. देखावा साकार करण्यासाठी सार्थक चिंचणेकर यांना सोहम चिंचणेकर, आकाश, प्रमोद, एकता, गौरी, श्रुती, सुशांत, नेहा, मुग्धा, गीता व किशन लोहार तसेच गीतेश सुतार यांचे सहकार्य लाभले आहे. सार्थक चिंचणेकर आणि त्यांच्या कुटुंबियांना Tarun Bharat परिवारातर्फे गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.